हाय सर्वांना, तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओचा टायटल पाहून थोडासा अंदाज आलाच असेल की व्हिडिओ कशा संदर्भात आहे. काल काही व्हिडिओ आली नाही, कारण कालच्याला माझी तेवढी मेंटली कंडिशन नव्हती की मी व्हिडिओ शूट करेल, अपलोड करेल, एडिट करेल. तर त्याच्यामुळे तर अंदाज तर मी बोलले की अंदाज आलाच असेल की व्हिडिओ कशा संदर्भात आहे. कारण मी म्हटली की माझ्याविषयी जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असेल तर ते एकदा नक्की मला विचारा. या आरवीच्या मध्ये मध्ये बघा काय चाललंय, तर नक्की मला विचारा. तर जास्त करून पडलेला प्रश्न की बाबा मला पेमेंट किती मिळतो, मला महिन्याचं पेमेंट किती आहे जिथं मी जॉब करते तो. दुसरं असं की मला यूट्यूबमधून पेमेंट भेटतो का, अशी सुद्धा कमेंट होती. आणि मयुरी कोण आहे, मयुरी कोण आहे हा पण प्रश्न म्हणजे बऱ्याच जणींना पडलेला आहे. मला असं वाटतंय जे माझे पहिल्यापासून 2-2.5 वर्षापासून व्हिडिओ पाहतात त्यांना माहीत आहे की मयुरी कोण आहे, मयुरीचं माझं नातं काय. पण मला असं वाटतंय ज्यांनी ह्या कमेंट केल्यात तर त्या आताच आपल्याला नवीन जॉईन झालेले आहे, आता सबस्क्राईब केलेला असावा, आपल्या चॅनलच्या व्हिडिओ पाहत असेल. तर पहिला प्रश्न की मयुरी कोण आहे, तर मयुरी ही माझी लहान सख्खी बहीण आहे. पहिली मी, दुसरा श्रीकांत आणि तिसरी मयुरी. म्हणजे आम्ही तिघेजण सख्खी बहीण भाऊ आहे म्हणू की काय म्हणू ते पण कळत नाही. तर मयुरी माझी सर्वात लहान बहीण, श्रीकांत 2 नंबर होता आणि मी फर्स्ट. तर असं त्याच्यानंतर की काल पण एक कमेंट होती की त्या आजी आहेत त्या तुझ्या कोण, तर त्या आजी माझी आजी सासू आहे, म्हणजे सासऱ्यांची आई, माझ्या सासूबाईंची सासू, आजी सासू माझी. तर आजीविषयी प्रश्न झाला आणि की बाबा मला यूट्यूबमधून पेमेंट भेटतो का, हा पडलेला प्रश्न. त्यानंतर सर्वात जास्त पडलेला प्रश्न की मला जो पेमेंट आहे तो किती आहे जिथं मी जॉब करते. मी काल परवा व्हिडिओ पोस्ट केली होती यूट्यूबला की मी काय जॉब करते, तर त्याच्यावरनं बऱ्याच जणींना अंदाज आलाय की मी जॉब काय करते. म्हणजे अंदाज आलाय म्हणण्यापेक्षा बऱ्याच जणींना प्रत्यक्षात समजलंय की मी काय जॉब करते. कारण मी कुठल्याही प्रकारचं ओरली बोललेली नाही, मी व्यवस्थित तिथं माझं काय वर्कआउट आहे तिथं शूट करून त्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. आणि दुसरं असं की मी जॉबला जाण्याचं का डिसिजन घेतला का, ह्या सर्व गोष्टी मी पुढे तुमच्यासोबत बोलेलच. पण सगळ्यात म्हणजे की बाबा पेमेंट भेटतो का आणि किती भेटतो, म्हणजे कोणाला पडणारा कॉमन प्रश्न आहे बाबा हा असं जॉब करते तर मला पेमेंट खूप भेटतोय असं नाही, पण जेवढा भेटतो त्याच्यामध्ये मी खुश आहे, समाधानी आहे. मी काल म्हटलं की मला आरवी सांभाळून होतं, घर सांभाळून होतं. त्याच्यानंतर दुसरं असं की येण्या जाण्याचा जो खर्च पण वाचतो, प्लस जी दगदग आहे ना तर ती नाही होत. कारण मी आत्ता पाहते एवढा जवळ जॉब असून सुद्धा एक घर सांभाळणं, मुलं सांभाळणं, त्याच्यानंतर जॉब सांभाळणं आणि आपल्या फॅमिलीला टाईम देणं, ह्या गोष्टी खूप अवघड जातात. आणि मला पॉसिबल नसतं झालं की बाहेर जा, जॉब कर, त्याच्यानंतर आरवीला टाईम दे. आरवी अजून लहानच आहे, लहान आहे ना बाबू तू? लहान आहे अजून.
तर मला टाईम नसता भेटला तेवढा, त्यामुळे मला हे ओके वाटलं. आणि त्यातल्या त्यात मी म्हटले त्या दिवशी की बाबा लोणावळ्यात जॉब भेटणं म्हणजे खूप अवघड विषय. मोजके चांगले, म्हणजे माझ्या तर नाहीच निदर्शनास असं की बाबा चांगलं कोणी हाय लेवलचा पेमेंट घेत आहे. म्हणजे मी माझ्या फक्त फ्रेंड सर्कल पुरतं बोलते आणि बाकीचं मला माहीत नाही. तर त्यामुळं आणि बाहेर जाणं मला पॉसिबल नाही, दगदग खर्च, तर त्या हिशोबाने मला परवडतं जवळ असल्यामुळं. आणि
मम्मा मला बाहेर जायचे.
बरं जा, दरवाजा लावून घे. ओके जा, आणि ते देऊन दे, ते देऊन जा माझ्याकडं. चालली बाय, दरवाजा लावून घ्या. का ओके बाबू, कंटाळली, तिला सुद्धा व्हिडिओमध्ये बोलायचं असतं.
मम्मा.
तर त्या पेमेंटविषयी नंतर बोलू. तर पहिला यूट्यूब पेमेंट, यूट्यूब जर्नी मी ह्या अगोदर पण शेअर केलेली, आता बऱ्याच जणींपर्यंत पोचली असेल, बऱ्याच जणींपर्यंत पोचली पण नसेल. प्रत्येक लेडीजला असं वाटत असतं की आपण चार पैसे कमवावे, घर बसल्या थोडंफार का होईना आपलं इन्कम असावं, म्हणजे ज्यांना जॉबला जाणं पॉसिबल नाही त्यांना. तसंच मलाही वाटत होतं की बाबा माझा थोडासा संसाराला हातभार लागावा, थोडंसं आपण पण कमवावं, एक म्हणतो ना आपण सेल्फ डिपेंडन्स व्हावं. तर त्या हिशोबानेच यूट्यूब चालू केलं होतं. पण यूट्यूबमध्ये मला पाहिजे तसा सक्सेस आलेला नाही, म्हणजे सक्सेस भेटलंच नाही मला. तर त्याच्यामुळे मी त्याच्यातच गुंतत नाही बसले, त्याच्यातून मार्ग काढला आणि त्यामध्ये जॉब हा मला एक ऑप्शन चांगला वाटला आणि मनासारखा जॉब भेटला म्हणून मी जॉब निवडला. त्यानंतर की यूट्यूबचं म्हणसाल की यूट्यूब पेमेंट मला भेटलं आहे का, पहिला आपण यूट्यूब पेमेंटविषयी बोलू, नाहीतर विषय इकडे तिकडे भरकटत जातो. तर यूट्यूब पेमेंटविषयी बोलू. तर यूट्यूबवरती पेमेंट आता प्रत्येकीला माहीत आहे की यूट्यूबवरती जर पेमेंट चालू व्हायचं असेल, जेव्हा मी यूट्यूब 2-2.5 वर्षांपूर्वी चालू केलं होतं तेव्हा मला एवढ्या काही फारशा यूट्यूब संदर्भात आयडियाज नव्हत्या, म्हणजे की बाबा पेमेंट किती येतं, डॉलर कसे येतात, व्ह्यूज पडल्यानंतर डॉलर येतात, असं मला काहीच आयडिया नव्हत्या. मी नॉर्मली फक्त एक चालू करायचं म्हणून केलं. आणि जेव्हा यूट्यूब चालू केलं ही गोष्ट येते तेव्हा मला नक्कीच त्या ताईंची आठवण येते की मी कोणाचं बघून, आता खूप सारे यूट्यूबर्स आहेत, मी जेव्हा केले होते ना तेव्हा मोजके बोटांवरती मोजणे इतके होते. म्हणजे मलाही माहीत नव्हतं की मी स्वतः यूट्यूब चालू करू शकते, यूट्यूब चालू करणं एवढं सोपं आहे नव्हतं माहीत. मी जेव्हा त्या लेडीजला पाहिले, आता त्यांचे ब्लॉग नसतात, मला कधी आठवण आली तर मी आवर्जून त्यांचा चॅनल सर्च करते, पण त्यांचे व्हिडिओ 1 वर्षापूर्वीचे आहेत, म्हणजे मला असं वाटते बंद केले की काय माहीत नाही. तर गाव निसर्ग ब्लॉग म्हणून बघा एक चॅनल आहे, तर त्यांचं मी आरवीच्या टायमिंगला जेव्हा डिलिव्हरी झाली होती तेव्हा अशी निवांत बसलेली, तेव्हा स्क्रोल करता करता त्यांच्या व्हिडिओ आल्या.
आणि गावाकडच्या छान ग्रामीण भागातलं त्यांचं राहणीमान सर्व. मग मला असं वाटलं बाबा ह्या ग्रामीण भागातले असून सुद्धा इतकं छान करतात तर आपण का नाही. तर त्याच्यानंतर मिस्टरांना विचारलं बाबा मी असं करू का, तर प्रत्येक घरातून येणारा नकार की नको म्हणून. आता हे एखाद्या व्हिडिओमध्ये सेपरेट सांगन की कशा प्रकारे आम्ही यूट्यूब चालू केलं, त्यानंतर सासूबाईंनी कसं मला हेल्प केली. आणि ह्या अगोदरसुद्धा ह्या गोष्टी शेअर केलेल्या आहेत म्हणजे बऱ्याचशा व्हिडिओमध्ये की सासूबाईंनी सपोर्ट केला, मिस्टरांचा पूर्णपणे नकार होता व्हिडिओसाठी. हे झाले यूट्यूबविषयी. पण असं नाही की मी फक्त यूट्यूबवरतीच डिपेंड राहिले. यूट्यूब व्यतिरिक्त जेव्हा मी घरात होते तेव्हासुद्धा मी मध्ये मध्ये येत असल्यामुळे बोलण्याची माझी लिंक पूर्णपणे तुटते.
मम्मा.
तर असं नाही की फक्त यूट्यूबवरतीच इन्कम. मी जेव्हा घरामध्ये होते तेव्हासुद्धा माझ्या डोक्यामध्ये कंटिन्यू मेन असतं की विचार करत राहणं की आता प्रत्येकजण म्हणते मला कमवायचं आहे पण ताई बाहेर जाता येत नाही किंवा जॉबला जाता येत नाही. आता मी जॉबला जाते म्हणून हे सर्व गप्पा शिकवते असं नाही. तेव्हा मी घरामध्ये होते ना आरवी होणे अगोदर, तेव्हासुद्धा काही ना काही माझं चालूच होतं. इवन आरवी झाल्यानंतर, आरवी 6-7 महिन्याची झाल्यानंतर सुद्धा घरामध्ये बसून सुद्धा मी चांगले पैसे कमवत होते. म्हणजे आता तेच प्रत्येकाचे. आणि ह्या लग्नाला झालेत म्हणजे 5-6 वर्ष, म्हणजे आता 5 कंप्लीट होऊन 6 वर्ष झालेत. 6 वर्षामध्ये मी म्हणते माझ्या डोक्यामध्ये इतक्या बिझनेस आयडियाज, पैसे कसे कमवावे, मग ते यूट्यूबमध्ये सर्च करून असू दे, जिथं कोणी काय बोलेल की हा मी घर बसली, मग ते सारखं कंटिन्यू डोक्यात असायचं. आणि त्या आयडियांमध्ये एखादी आयडिया सक्सेस होते. म्हणजे काय की बाबा विचार करत राहणं, आपण काही करू शकतो का, आपला जिथं एरिया आहे त्याच्या वाईज किंवा काय. आणि आता कसं झालं की प्रत्येकाला असं वाटतं की बाबा यूट्यूब चालू करावं, त्याच्यातून 4 पैसे कमवावे आणि त्यातून आपल्या कुटुंबाला हातभार लावावा, हे वाटणं साहजिकच आहे. पण ह्या अगोदरसुद्धा एक गोष्ट मी खूप वेळा क्लिअर केलेली आहे की यूट्यूब हे फक्त एक आवड म्हणून करावा, ना की बाबा एक इन्कम सोर्स की त्याच्यातून आपल्याला रेग्युलर पैसे येतील किंवा काय. आता मी माझंच सांगते, माझे चांगले सबस्क्रायबरसुद्धा आहेत, पण मला पाहिजे तसा सक्सेस नाही भेटला. मग त्यामुळेच काय होतं, आपण जास्त मन लावून पूर्ण जीव प्राण एकत्र करून, आता बऱ्याच जणी असे असतील की ब्लॉगिंग चालू केलेली आहे, खूप चांगले ब्लॉग असतात त्यांचे, म्हणजे की खरंच त्याच्यामध्ये काहीतरी क्रिएटिव्हिटी असते, पण व्ह्यूज जात नाही, इतक्या मेहनत घेतात. मग कोणी आर्ट दाखवतो, कोणी काय दाखवतो, कोणी रेसिपीज दाखवतं, पण जे पहिल्यापासूनच चांगले ग्रोथमध्ये चॅनल आहेत त्यांना व्ह्यूज जातात. मग त्या व्हिडिओमध्ये किती चांगलं प्रेझेंटेशन आहे, किती मेहनत आहे, ह्याच्यापेक्षा त्यांना व्ह्यूज छान असतात. मग अशा वेळेस काय होतं, खरं सांगा की कोण अशा यूट्यूबर आहेत की ज्यांनी यूट्यूब चॅनल चालू केलेले आहे पण व्ह्यूज जात नाही, 10 व्ह्यूज, फार फार तर 200-300 असे व्ह्यूज आहेत आणि सबस्क्रायबरसुद्धा वाढत नाही. त्या डिमोटिवेट होतात, ते थोडेसे नाराज होतात, ते असं वाटतं बाबा जाऊ दे, सोडून देऊ दे. म्हणून मी नेहमी म्हणते यूट्यूब हे फक्त एक आवड म्हणून करा, ना की बाबा त्याच्यातून आपलं प्रोफेशनच करा किंवा आपलं तो महिन्याचा पैसे आलेच पाहिजे असं नाही. त्याच्या व्यतिरिक्त अजून एक काहीतरी करायचं. म्हणजे जेव्हा माझं यूट्यूब चालू होतं तेव्हा मी केकसुद्धा बनवायचे, म्हणजे केकमधून मला चांगलं इन्कम येत होतं, त्याच्यामुळं मला असं टेन्शन नव्हतं बाबा एवढे सबस्क्रायबर आहेत मग व्ह्यूज व्यवस्थित जात नाही, मी कुठं कमी पडते. आणि अशी वेळसुद्धा आली होती की माझे चांगले सबस्क्रायबर होते, मी खूप चांगली मेहनत करीत होते, चांगल्यातले चांगले कंटेंट देण्याचा प्रयत्न करत होते. मग सासूबाईंचा मेकअप असेल किंवा घरामध्ये काही चेंजेस दाखवायचे असतील, मी कसं सजवलं कसं नटवलं हे सर्व करत होते, तरी पण व्ह्यूज जात नव्हते. मग मला खूप डिमोटिवेट, म्हणजे मी सांगते ना ते एक डिप्रेशनमध्ये जाण्याचा भाग. मी अक्षरशः रडलेली बाबा हिथंच बसून की बाबा असं मी एवढी मेहनत करते मग का नाही. मग नंतर म्हणते नाही बाबा हिथं रडत बसण्यात काही पॉईंट नाही आहे, तर आपण दुसरं काहीतरी मार्ग निवडू. मग मी आपला जॉब हा मार्ग निवडला. त्याच्या अगोदर केक बनवायचे पण आरवीमुळं गॅप पडला आणि एकदा कस्टमर लिंक तुटली की तुटली. एखाद्या दिवशी सेपरेटली सांगते त्या व्हिडिओमध्ये की मी घरात बसून काय काय केलं, त्यातून मी कसं इन्कम मिळवलं, त्याच्यानंतर आरवी झाल्यानंतर सुद्धा इन्कम मिळवलं. आपण करू शकतो, फक्त आपण कोणत्या एरियात राहतो त्यावर मेन डिपेंड आहे की आपण कोणत्या एरियात राहतोय, तिथं काय चालू शकतं किंवा काय. आणि मी म्हटलं की 5-6 वर्षामध्ये माझ्या डोक्यामध्ये असंख्य आयडिया आलेल्या आहेत. मग ते सांगायचं झालं ना की घरामध्ये मी गावरान कोंबड्या पाळल्या आणि त्याच्यातून जे अंडी वगैरे, म्हणजे मी ते पण सारखे यूट्यूबला सर्च करायचे किती कोंबड्या पाळाव्या लागतील, त्याच्यातून किती अंडी आपण विकू शकतो, एक अंडं कितीला जातं, म्हणजे इथपर्यंत म्हणजे काय डोकं चालू ठेवणं. आणि जेव्हा आपल्याला डोकं चालू राहतं तेव्हा काही ना काही आयडियाच येते. मी त्याविषयी एकदा नक्की गंमत सांगेल की मी प्रयत्न पण किती केले की मला इथं हे टपरी टाकायची, मला तिथं पाणीपुरीची हे स्टॉल चालू करायचा, पण एक घरातला सपोर्ट नावाची गोष्ट असते, म्हणजे आता मिस्टरांचीच, नुसतं एकट्या सासूबाईंवरती सर्व निर्णय नाही होऊ शकत होते माझे, त्यासाठी मिस्टरांचं सुद्धा पण ते नाही झालं. मग शेवटी मी जॉब हा पर्याय निवडला आणि जवळच असल्यामुळे पाठवलं नाही तर मला जॉबलाही पाठवलं नसतं, कधीच नसतं पाठवलं. त्यांचं एक जॉब नाहीच, आमच्या घरात कोणी जॉबला जात नाही, त्यामुळं कोणीच गेलं नाही मग तू का, हा सगळ्यात मोठा त्यांना विषय होता. पण मग त्यांनी विचार केला चला जवळच आहे, आणि जायच्या टायमाला एकच म्हटले की तुझे 15 दिवसाचे नाटके आहेत, 15 दिवस जरा कंटाळली जरा दमली की बरोबर घरी बसशील, तर हे त्यांचं होतं. म्हणून मी ठरवलं नाही मला करून दाखवायचं. तर आता वर्ष झाले जॉब करते, बघता बघता वर्ष गेलं.
आणि जॉबसुद्धा मनासारखा आहे. तिथंसुद्धा यूट्यूबमध्ये मला पाहिजे तसा सक्सेस नाही भेटला, पण यूट्यूबमुळं मला पाहिजे तसं काम भेटलं. का तर मला कॅमेरा फेस करण्याची सवय, त्याच्यानंतर मला कंटेंट क्रिएट करण्याची सवय असल्यामुळं मला आयडियाज येतात. तिथे मी आयडिया सांगते की हां, आपण ही व्हिडिओ अशी करू शकतो, आपण ती व्हिडिओ तशी प्रेझेंट करू शकतो. त्यामुळे मला तिथं चांगलं कामसुद्धा भेटलं. हे झालं यूट्यूब कामाविषयी. आणि मी म्हटले तसं की यूट्यूब फक्त एक आवड म्हणून करा. आता जसं मला यूट्यूब हे फक्त आवडतं, छान वाटतं बाबा आपण कसं काम करतोय, आपण कसं तयार झालोय, आपण घर कसं नीटनेटकं ठेवतोय हे दाखवायला आवडतं. पण ना की मी त्याच्याकडे फक्त एक इन्कम सोर्स म्हणून बघत, त्याच्या व्यतिरिक्त मी जॉब हा पण ऑप्शन निवडला, जेणेकरून आवड पण जोपासली जाते आणि बाजूने चार पैसे पण येतात ते. तर हे झालं. आणि यूट्यूबवरनं मला पेमेंट भेटलाय का, मुद्द्याकडे पेमेंट मला भेटलाय का? आता प्रत्येकाला माहिती आहे की व्ह्यूज चांगले गेले तरच पेमेंट भेटतो आणि त्याच्यासाठी आपल्याला रेग्युलर काम करणं गरजेचं असतं, व्हिडिओ अपलोड करणं गरजेचं असतं. जे रेग्युलर व्हिडिओ अपलोड करतात त्यांचे व्ह्यूज पण चांगले असतात, त्यांना महिन्याच्या महिन्याला पेमेंट येतो. पण माझ्या व्हिडिओंना पाहिजे तसे व्ह्यूज नसतात, सबस्क्रायबर आहेत पण व्ह्यूज नाही, मग त्यामुळे प्रश्नच नाही मला रेग्युलर पेमेंट येण्याचा. त्यामुळं महिन्याच्या महिन्याला मला पेमेंट येत नाही. पण मी जवळजवळ यूट्यूब चालू केलेलं, तर मी यूट्यूब चालू केलेलं 2-2.5 वर्ष झाले असतील आणि 2-2.5 वर्षामध्ये मला फक्त 7 वेळा यूट्यूब पेमेंट आलेला आहे. म्हणजे असं खूप महिन्याच्या महिन्याला येतो आणि खूप येतो, आणि जेव्हा आला तेव्हा असं खूप पेमेंट आलं आहे, म्हणजे अपेक्षेच्या बाहेर असा पेमेंट अजून कधीच नाही आला. एक बेसिक सॅलरी असते ना, तर तेवढंच मला यूट्यूबचा पेमेंट आलेला आहे. त्यामुळं 2-2.5 वर्षामध्ये मला फक्त 7 वेळा यूट्यूब पेमेंट आलेलं आहे. त्यानंतर मध्ये मी व्हिडिओ अपलोड करत नव्हते तेव्हा मला यूट्यूब पेमेंट येणं पूर्णपणे बंद होतं. आता 5-6 महिने म्हणजे नाही चाललं मला आता 5-6 महिने पेमेंट. त्याच्यानंतर जेव्हा मी रेग्युलर व्हिडिओ अपलोड करते तेव्हा कुठे मला 2 ते 3 महिन्यांनी एकदा पेमेंट येतो. आणि मी म्हटल्याप्रमाणे की बेसिक सॅलरी, म्हणजे तुम्ही अमाऊंट सांगू शकता की ताई एक बेसिक सॅलरी एवढी असते म्हणून माणसाची, कारण आता तर असं कोणी 4,000त काम करत नाही, 5,000त काम करत नाही, त्यामुळे एक बेसिक सॅलरी माहिती आहे, तर तेवढंच मला पेमेंट आतापर्यंत आलेलं आहे. जास्त अमाऊंटमध्ये नाही, रेग्युलर पेमेंट येत नाही, 2-3 महिन्याने येतो. जेव्हा मी रेग्युलर व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा. आणि आत्ता 5-6 महिने झाले मला पेमेंट नाही आलेलं, पण यूट्यूब पेमेंट घेतलेले आहेत. असं नाही की बाबा मी पेमेंटच घेतले नाही, 7 वेळा मी यूट्यूबचे पेमेंट घेतलेले आहेत. चला तेवढं तरी खुश आहे, हेही नसतं केलं, म्हणजे हाही प्रयत्न नसता केला तर ते 7 वेळा आलेले पेमेंट तरी मला कोणी दिले असते. म्हणायचं चला थोडंफार का होईना आपल्या मेहनतीचं फळ आपल्याला भेटलं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यूट्यूबमुळं एक ओळख निर्माण झाली. छान वाटतं कोणी आलं तेव्हा म्हणतं की बाबा तुमचे व्हिडिओ असतात का, खूप छान असतात. हे एक छान वाटतं की कुठेतरी आपल्या कामाची पोचपावती भेटल्यासारखं वाटते. आता ते सक्सेस वगैरे तो पुढचा भाग पुढे भेटेल नाही भेटेल नो आयडिया. हे झालं यूट्यूबचं क्लिअर पेमेंट विषय. दुसरा विषय की मला पेमेंट किती भेटतं. तर मी म्हटले की <clears throat> माझा पेमेंटचं जर म्हणसाल, आता पेमेंट कसं सांगावं मला ते कळत नाही. डायरेक्टली अमाऊंटमध्ये सांगायचं म्हटलं तरी पण जरा वेगळंच वाटतं बाबा की घरातले पण असतं तू. मी म्हटली की मला असं खूप पेमेंट भेटतोय असं नाही की बाबा खूप पेमेंट आहे, पण जेवढा भेटतो तेवढ्यामध्ये मी खूप खुश आहे. आणि आता एक दुसरी मला कमेंट होती की ताई तिथं फक्त तू व्हिडिओ बनवण्याचं काम करते का? तर नाही, व्हिडिओ बनवण्याचं पण करतेच, म्हणजे मेन काम माझं तेच आहे. तिथलं मार्केटिंग करणं, तिथल्या ऑफर्स सांगणं, तिथल्या वस्तूंविषयी माहिती सांगणं, तिथले नवीन आलेले ड्रेस वेअर करून ते लोकांपर्यंत पोचवणं, तिथला जो सोशल मीडियाचे पेज आहेत, मग इन्स्टा असेल, फेसबुक असेल, त्यांची ग्रोथ वाढवणं आणि लवकरच त्याचे पण 1000 फॉलोअर्स पूर्ण होतील इन्स्टावरती, ते सांगेलच तुमच्यासोबत शेअर करेल की जेव्हा बाबा तिथले 1000 फॉलोअर्स पूर्ण झाले तेव्हा. तर सोशल मीडिया पेज हँडल करावा लागतो तिथला मला. त्याच्यानंतर त्या ह्याच्यातून मला एक अंदाज घ्या की मी म्हटलं बेसिक सॅलरी, माणसाची बेसिक सॅलरी किती असते, 10,000, आणि त्याचे डबल करा म्हणजे तेवढा मला कट टू कट पेमेंट आहे. तर कमेंटमध्ये अमाऊंट सांगा म्हणजे लगेच लक्षात येईल. 10,000 त्याचे डबल केले की तेवढे मला पेमेंट येतो. खुश आहे, घर बसल्या बसल्या तेवढं होऊन जातं, जवळच असल्यामुळं व्यवस्थित होतं. तर प्रत्येकीने कमवणे गरजेचं आहे. खूप फरक पडतो जेव्हा आपण स्वतः कमवत असतो तेव्हा.
मम्मा काय करते?
एडिटिंग झाली की मग तुला बोलू, व्हिडिओ झाली की मग मम्मा तुला आवाज देते.
झाले का?
ओके
मम्मा मला कधी घेणार?
देते ना तुला पण माईक बोलायला देते.
मला दे ना ह्याचं सगळं दे ना.
ओके बाबू, बाबू मामा बोलते ना प्लीज.
शाळेत दे ना.
तर त्यामुळं मी बाहेर पडण्याचा निर्णय घेतला, जॉबला जाण्याचा निर्णय घेतला. त्यातून महिन्याच्या महिन्याला सॅलरी येते, माझे मी स्वतःचे खर्च भागवू शकते, कुटुंबाला थोडासा हातभार लावू शकते आणि त्यामध्ये मी खूप खुश आहे. भेटतो त्याच्यामध्ये खूप जास्त खुश आहे.
तर मी माझं सांगितलेलं आणि ह्याच्यामध्ये मला कमीसुद्धा नाही आहे आणि जास्त पण नाही, तेवढीच अमाऊंट मला आहे. म्हणजे मी तुम्हाला जे सांगितलं त्याच्यावरनं सगळ्यांनाच समजलं असेल. प्रत्येक लेडीजनी कमावणे खूप गरजेचं आहे. मी माझ्यापासून बघते की खूप म्हणजे असं वाटतं की कधी कधी आपली इच्छा असते की असं करावं तसं करावं, पण नाही करू शकत आपण. आता फॉर एक्झाम्पल झालं तर मला असं वाटायचं की बाबा पेंट लावा घराला असावा की पेंट करावं, पण त्यांचं असं होतं की थांब आरवी लहान आहे, थोडी मोठी होऊ दे. मी म्हटले ती वाट बघत बसण्यापेक्षा शेवटी मी पेंट करून घेतला. मला वाटायचं माझं घर छान असावं, तर पेंट केला. म्हणजे आपण आपल्या आवडीच्या गोष्टी करू शकतो, स्वतःची थोडीफार सेव्हिंग पण करू शकतो. आता एक वर्षामध्ये मी काय सेव्हिंग केली काय नाही तर ते सांगेल. आता सध्या ते गोष्टी सांगणं योग्य नाही. थोडीफार सेव्हिंग पण केली, थोडंफार घरामध्ये हातभारसुद्धा लावते. इथून मागे थोडं आता आपण मध्यमवर्गीय म्हटलं की आपल्यावरती लोन, हप्ते ह्या सर्व गोष्टींच्या जबाबदाऱ्या असतात, तर त्यालासुद्धा हातभार लावला. त्यानंतर घरामधले छोट्या मोठ्या गरजा असतात त्यालासुद्धा थोडीफार मदत करते. त्याच्यानंतर स्वतःची सेव्हिंगसुद्धा करते. पण आता ह्या थोड्याशा झालेल्या वातावरणामुळे थोडीशी डिस्टर्ब आहे, काही करण्याची इच्छा होत नाही, असं मन उडाल्यासारखं झाले. आणि तिथं जॉब असा आहे की तो मला करावाच लागतो, ते माझं वर्क आहे, त्यामुळे मला ते तिथं मला प्रेझेंटेशन करावं लागतं. म्हणजे आता नाही म्हटलं तरी एखादा ड्रेस दाखवायचा म्हटलं की मला तो वेअर करावाच लागतो, त्यानंतर त्याच्यावरती आवरावंच लागतं. पण काम कामाच्या जागी, मी कामावर जाताना वेगळी असते, जेव्हा कामातून बाहेर निघते तेव्हा वेगळी असते. काम कामाच्या जागी ठेवते, माझं दुःख माझ्या जागेवर ठेवते. कारण असं उद्या व्हायला नको की बाबा तुम्ही तुमच्या घरच्या गोष्टी इथं करताय, म्हणजे इथं तुम्ही ते घेऊन बसताय किंवा आमच्या कामावर इफेक्ट होतोय, तर ह्या गोष्टी नको. आणि दुसरं असं की ह्या कामाचा मला एक फायदा झालेला आहे की हे काम करत असल्यामुळं बऱ्याचशा लोणावळ्यातले छोटे मोठे शॉप आहे असतील किंवा कोणी नवीन ओपनिंग केलेले असतील तर त्यांचं असं असतं बाबा आमचं कोलॅबरेशन करसाल का. आता रिसेंटली एक ज्वेलरी शॉपमध्ये सुद्धा विचारले, पण सध्या नाही म्हटले. आणि त्यांचं असं आहे की ॲग्रीमेंट बेसवरती करायचं, की त्यांचं केलं तर मग कुठंच करायचं नाही म्हणून. त्यामुळं मी थोडासा तो विचार होल्ड केला. त्यांना सांगते म्हटले लगेच नाही पॉसिबल मला. दुसरं असं की मी आता एवढी मेंटली स्टेबल नाही की बाबा लगेच जाऊन ज्वेलरी कर. आणि त्यांचं असं होतं की शूट करावं लागेल, व्हिडिओ काढावे लागतील, ते वेअर करून प्रॉपर म्हणतात ना त्यांच्या हिशोबाने, तर तसं म्हणून मी सध्या तो मागच टाकला विषय. म्हटलं नकोच सध्या लगेच घाई नको, थोडंसं मला मेंटली खूप डिस्टर्ब आहे. मी खूप वेळा सांगितलं, तिथं पण जॉबवर केल्यानंतर थोडीशी डिस्टर्ब असते की नको काय, मग थोडंसं तोंडावर पाणी मारायचं आणि मग पुन्हा आपल्या कामाला सुरुवात करायची. तर मयुरी माझी कोण आहे, यूट्यूब पेमेंट किती भेटतो, माझी सॅलरी किती आहे, मी जॉबला का बाहेर पडले, मला का जॉब करावासा वाटला, आणि दुसरं असं की आपण घरात बसल्यानंतरसुद्धा चांगले पैसे कमावू शकतो. फक्त विचार करत राहायचं की आपण काय करू शकतो, आपल्यामध्ये काय स्किल आहे, त्या स्किलचा वापर करून. आणि काय काहींच्या घरातले सपोर्टिव्ह असतात, मिस्टर सपोर्टिव्ह असतात, ते करतात मदत. आता माझं कसं व्हायचं, माझ्या सासूबाई सपोर्टिव्ह होत्या. आता मिस्टरांचा पाहिजे तसं सपोर्ट नव्हता, पण सासूबाई सपोर्टिव्ह होता आणि माझी करण्याची इच्छा होती. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझी इच्छा होती की बाबा नाही, मला असं बसून राहायचंच नाही, मला काहीतरी करायचं. जॉबला नव्हते जात तेव्हा मी केक शिकले. माझे जेव्हा केक जात होते तेव्हा दिवसाला माझे 10-10 पण केक जायचे, म्हणजे तेव्हा पण मला चांगलं पैसे भेटत होते. पण आरवी राहिली, त्याच्यानंतर मग डिलिव्हरी वगैरे ह्यामध्ये नाही शक्य झालं, मग केक बंद झाले. त्याच्यानंतर मग आरवी 6-7 महिन्याची झाली, मग पुन्हा डोक्यामध्ये कस्टमर तुटले, त्यामुळं ऑर्डर भेटत नव्हत्या. त्याच्यानंतर श्रीकांत, मी सांगितलं की लोणावळ्यामध्ये बंगलो साईड जास्त चालते, त्याच्या ओळखीने मला जेवणाच्या ऑर्डर भेटायला लागल्या, 10, 15, 20 लोकांच्या अशा. एका वेळेस 30 लोकांच्या जेवणाची ऑर्डर होती. म्हणजे मी सांगते की कसं पैसे कमवू शकतो. 30 लोकांची जेवणाची ऑर्डर होती, त्याच्यामध्ये पर पर्सन 1000 रुपये, तर तुम्ही कॅल्क्युलेशनला 1000 रुपये. त्याच्यानंतर बाजार, आणि मी 2 लेडीज जुन्या जे व्हिडिओ आहेत 2 वर्षांपूर्वीच्या, त्याच्यात मी पूर्ण ती व्हिडिओ डिटेलमध्ये शेअर केलेली आणि ती श्रीकांतनेच मला ऑर्डर दिली होती. तर त्याचा खूप मोठा सपोर्ट होता, त्यांनीच मला ती ऑर्डर दिली होती. तर मी 30 लोकांचं जेवण केलं, एकटीने नाही केलं, त्याच्यामध्ये 2 लेडीज मदतीला घेतलेल्या, प्लस बाजार, असं सर्व करून माझा 10-1 हजार खर्च झाला असेल. मग प्रॉफिटमध्ये किती तुम्ही अंदाज लावू शकता. तर कधी ती एक सगळ्यात मोठी ऑर्डर होती म्हणा. त्याच्यानंतर 4 लोकांच्या, 5 लोकांच्या अशा जेवणाची ऑर्डर, ते सुद्धा केलं घरात असताना. त्यानंतर जी आपली ज्वेलरी असते, माझ्याकडे आहेत, मी एखाद्या दिवशी दाखवल पण, आणि जुन्या व्हिडिओमध्ये दाखवलीसुद्धा असेल की ज्वेलरी की जे डोहाळ जेवणला वगैरे असते तीसुद्धा मला बनवता येते, तीसुद्धा मी कस्टमरला द्यायचे. आणि जेव्हा सगळंच बंद झालं तेव्हा मग असे व्हिडिओ पाहून असं छान वाटायचं, मग मी यूट्यूबच्या व्हिडिओ स्टार्ट केले आणि त्यातून जास्त खूप नाही पण थोडंफार सक्सेस भेटलं, त्याच्यातून थोडेफार काही ना पैसे भेटले. आणि त्यानंतर मग म्हटलं तर आरवी मोठी झाली, मला सुद्धा जॉब करून पाहायचा होता, म्हटलं आता हे घरगुती खेळ भरपूर केले, आता आपण थोडंसं जॉबकडे वळूया, म्हणून जॉबसुद्धा केला आणि आता त्याच्यातच कंटिन्यू चाललेले आणि कंटिन्यू करणार अशी माझी इच्छा आहे. कारण आता खरंच इच्छा नाही राहिलेली, जे आहे तोपर्यंत तो जोपर्यंत तिथं आहे तोपर्यंत करायचं, ज्या दिवशी असं वाटेल की नाही नको मग सगळंच थांबवायचं, म्हणजे जॉब करण्याचं तरी तिथलं, कारण सध्या नकोच वाटते काही, असं वाटतं बाबा काय एवढं करून.
तर असू दे. तर तुम्हाला समजलं असेल की माझा पेमेंट किती आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला अमाऊंट कळली का. आणि ज्यांची अमाऊंट, हां ठीक आहे, म्हणजे मी सांगितलं तसं की माझा पेमेंट किती आहे कमेंटमध्ये सांगा, मग त्याच्यानंतर मी सांगेल तुम्हाला की बरोबर आहे की चुकीचं आहे. आणि त्यात काही नाही, ना जास्त ना कमी, तेवढीच अमाऊंट माझी पेमेंट आहे महिन्याला. त्याच्यावरती मी खूप खुश आहे आणि छान वाटतं. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. मुलं लहान असतील तर थोडा वेळ त्यांना द्या, कारण की त्यांनाही वेळ देणं खूप गरजेचं आहे. पटापट मोठे होतात असं वाटतं, आरवी किती पटापट मोठी मोठी व्हायला लागलेली. कधी कधी ह्या गोष्टीची सुद्धा खंत वाटते की मी कुठं कमी पडतेत का. पण जेवढं माझ्याकडून शक्य होईल आल्यानंतर दुपारच्या वेळेस, सुट्टीच्या दिवशी तिला टाईम देण्याचा प्रयत्न करते. पण काय त्यांना लांब जावं लागेल, आउट ऑफ स्टेशन जावं लागतं, आउट ऑफ आपले जे सिटी असतात ते जावं लागेल. मग त्यांचं थोडंसं मुलांना मोठं होण्यासाठी टाईम पण द्या. घरातून काही करण्याचं असेल तर करू शकता. घरातल्या पैसे कमावण्याविषयी त्यावरती नक्की व्हिडिओ बनवेल. म्हणजे मी आमच्या एरिया वाईज सांगते की बाबा कशा स्वरूपात मी इथे राहू की मी पैसे कमावू शकते जिथं घरात मी आता राहते तिथं. मग जर तुमचा एरिया तसा असेल तर तुम्ही त्या वेळेने जाऊन पैसे कमावू शकता. तर असं ही होती माझी यूट्यूब जर्नी, माझं यूट्यूब पेमेंट, मयुरी माझी कोण, आजी माझी कोण आणि मला महिन्याचा पेमेंट किती. तर चला बाई, आजचा ब्लॉग इथंच एंड करते. भेटूया पुढच्या अशा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. त्यानंतर जर माझ्याविषयी अजूनही कुठले प्रश्न असतील किंवा तुम्ही अजून आत्ताच आमच्या चॅनलला जर जॉईन झालेले असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा, तर तुमच्या कमेंटची उत्तरं नक्की भेटतील. दुसरं असं की आमच्या कशा स्वरूपातले जे ब्लॉग आहेत तर तुम्हाला पाहायला आवडतील, आमचं लाईफस्टाईल किंवा इतर काही तुम्हाला काय बघायला आवडेल तर नक्की कमेंटमध्ये विचारा, तर त्याचे उत्तर तुम्हाला नक्की भेटेल. तर चला बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.